8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आसेगाव पोलीस स्टेशनमध्ये विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात केक कापून महिला दिनाचा आनंद साजरा करण्यात आला. पाहूया विशेष रिपोर्ट.
आसेगाव पोलीस_स्टेशन येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पोलीस ठाण्याच्या प्रांगणात केक कापून या दिवसाचा आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी ठाणेदार संजय_राठोड यांच्यासह महिला पोलीस आणि पुरुष कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात महिलांच्या सशक्तीकरणावर मार्गदर्शन करण्यात आले, तसेच महिलांना विशेष सन्मान देण्यात आला. जागतिक महिला दिन हा महिलांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या योगदानाच्या सन्मानासाठी साजरा केला जातो. अशा सकारात्मक उपक्रमाद्वारे समाजात महिलांचा सन्मान वाढावा, अशी भावना या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करण्यात आली.
सर्वात प्रथम मी नमस्कार करते आणि पोलीस स्टेशन आसेगावतर्फे सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्हाला पोलीस डिपार्टमेंटमध्ये येऊन जवळपास 11 वर्ष झालीत आणि पोलिसात काम करताना खूप अनुभव आलेत. आम्ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो आहे रात्रंदिवस आणि त्यात आम्ही घर पण सांभाळतो आहे, मुलांना पण सांभाळतो आहे, सर्व जबाबदारी सांभाळून आम्ही काम करतो आहे. तर माझी इच्छा आहे की सगळ्या महिलांनी सुशिक्षित व्हायला पाहिजे आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालायला पाहिजे. आणि जर महिला सुशिक्षित झाली, नोकरी केली, तर त्यांच्या मुलांचा पण सांभाळ व्यवस्थित होईल आणि कुठेतरी बेरोजगारीला पण एक आळा बसेल आणि पूर्ण घर सुशिक्षित होईल. बस एवढंच सांगू इच्छिते.
महिला सशक्तीकरण आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी आसेगाव पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या उत्साहात महिला दिन साजरा करण्यात आला. ठाणेदार संजय_राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.